नमस्कार. काल दिनांक वीस ऑगस्ट रोजी बदलापूरकरांनी उत्स्फूर्तपणे रस्त्यावर उतरून badalapur शहर बंद केलं आणि नाईलाजानं त्यांना रेल रोको करावा लागला. का? तर एका तीन वर्षाच्या आणि एका सहा वर्षाच्या मुलीवर झालेला अतिप्रसंग शाळेनं दाबून ठेवला होता. एव्हाना प्रकरण कसं घडलं, काय घडलं, कालचं आंदोलन कुणी चिघळवलं, कसं चिघळवलं, ते आंदोलक कसे चिडले, काय काय बोललं गेलं, हे सगळं तुमच्या कानी आलं असेलच. त्यामुळे या विषयामध्ये मी फार काही जात नाही. मला मात्र वेगळ्या विषयाकडे तुमचं लक्ष वेधायचं आहे. तत्कालीन घटनांकडे आपण वेगानं प्रतिक्रिया देऊन व्यक्त हो होऊन जातो खरं, पण त्यामुळे मूळ समस्येकडे मात्र आपलं दुर्लक्षच होऊन जातं. कालच्या बंदनंतरही या गोष्टी ठळकपणे समोर आल्यात आणि त्यावर बोलणं आणि चर्चा होणं गरजेचं आहे. म्हणून हा सगळा व्हिडिओचा प्रपंच आपल्याशी संवाद करण्यासाठी. खरं तर कालचा बंद चालू असतानाच मला माझे ज्येष्ठ पत्रकार मित्र सुभाष शिर्केंचा फोन आला. त्यांनी नेमकी बदलापुरात काय स्थिती आहे याबद्दल विचारणा करण्यासाठीच तो फोन केला होता. बोलता बोलता ते इतकंच म्हणाले की तीन वर्षाच्या मुलीसोबत हे घडलंय, जिला नीट बोलता देखील येत नाहीये. हे नुसतं ऐकूनच माझ्या अंगावर शहारा आला. तर दुसऱ्या एका मैत्रिणीनं मला एकच प्रश्न विचारला होता की वैभव, बदलापूरच्या या घटनेवर चीड येण्यासाठी फक्त तुम्हाला मुलगीच असायला पाहिजे असा काही नियम आहे का रे? का म्हणून प्रत्येकजण या गोष्टीकडे सिरियसली पाहत नाहीये? मला हे दोन्ही प्रश्न खूप अस्वस्थ करून गेले होते. पण त्याहून भयान अस्वस्थ करून गेलेल्या आणि चीड आणलेल्या अनेक गोष्टी या आंदोलनादरम्यान काल घडलेल्या आणि त्यावर आपण एक लक्ष टाकूयात, एक कटाक्ष टाकूयात.
असं असतानाच माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रेंनी सकाळच्या महिला पत्रकाराविरोधात अर्वाच्य भाषेचा वापर केलेला आहे. तू अशा बातम्या देतेस जणू तुझ्यावरच बलात्कार झालाय, अशा शब्दांमध्ये वामन म्हात्रे यांनी आगपाखड केलेली आहे.
Badalapurचे शिंदे गटाचे पदाधिकारी यांनी सकाळ वृत्तपत्राच्या महिला पत्रकाराला उद्देशून जे विधान केलंय ते अतिशय किळसवाणं तर होतंच, शिवाय Badalapurचं राजकारण किती गलिच्छ माणसांच्या अवतीभोवती फिरतंय याचा ठळक अंदाज आपल्याला येऊ शकतो. शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी वामन म्हात्रे यांनी सकाळच्या महिला पत्रकाराला म्हटलंय की तू असे प्रश्न विचारते की जसा तुझाच बलात्कार झाला. बलात्काराच्या घटनेवर चीड येण्यासाठी तुमचा बलात्कारच झालेला असावा लागतो का? तुम्ही काय केलं असतं जर तुम्हाला कोणी असा प्रश्न विचारला असता तर? माझ्या मते हा देखील एक प्रकारचा शाब्दिक बलात्कारच होता, नाही का? वामन म्हात्रे बदलापुरातील एक मोठं प्रस्थ आहे. गाववाले लोक त्यांना शेठ म्हणतात. ही शेठ नावाची जी जमात आहे ना, ती अलीकडच्याच काळात उदयाला आलेली आहे. एकनाथ शिंदेंच्या मुख्यमंत्री बनल्यानंतर तर ते डबल गब्बर झालेले आहेत. वामन म्हात्रेंना याच बदलापूरकरांनी मोठा केलेला आहे, यात कोणाचंही दुमत असता कामा नये. आणि आता त्यांची भाषा काय आहे हे बदलापूरकरांनीच तपासून पाहिलं पाहिजे.
पण आता महत्त्वाचं हे आहे की वामन म्हात्रेंच्या या वक्तव्यावर मुख्यमंत्री शिंदे त्यांना आमदारकीचं तिकीट बक्षीस म्हणून देत आहेत की त्यांची पक्षातून थेट हकालपट्टी करतायत, ते आता ते येणाऱ्या काळात कळेलच. तर दुसरीकडे याच मतदारसंघाचे जे विद्यमान आमदार आहेत त्यांचं नाव आहे किसन कथोरे, यांनी सदर आंदोलन विरोधी पक्षांनी पुरस्कृत केलं असल्याचं म्हटलं. आमदार कथोरे तसे चांगल्या प्रतिमेचे आहेत, पण त्यांनाही या प्रकरणात नीट भूमिका घेता आलेली नाही. मग आंदोलन चालू असताना गिरीश महाजन हे चार साडेचारच्या सुमारास आंदोलन स्थळावर आले होते आणि मीडियाशी बोलताना ते म्हणाले की हे आंदोलन विरोधी पक्ष पुरस्कृत असून हे सर्व विरोधी पक्षाचे लोक असल्याचे ते पुन्हा पुन्हा सांगत राहिले होते आणि त्यांचे सर्व बाईट्स हे न्यूज मीडियावर तब्बल दोन ते तीन तास दाखवले जात होते. खरं सांगू, तिथं विरोधी पक्ष नव्हते ना ते आंदोलन विरोधी पक्षाने आयोजित केलेलं होतं. ते आंदोलन खरं तर लोकांनी उत्स्फूर्तपणे पुढे येऊन केलेलं होतं, कारण तो त्यांचा राग होता, त्यांचा प्रक्षोभ होता. आणि मी काय म्हणतो, जरी हे आंदोलन विरोधी पक्षांनी केलं असतं, त्यांनी ऑर्गनाईज केलं असतं, त्यांनी हे आंदोलन केलं असतं, तरी त्यात चूक काय होते? विरोधी पक्षांचं कामच आहे ते. लोकांसाठी रस्त्यावर विरोधी पक्षच उतरतो, सरकार उतरत नाही. पण या सरकारनं या आंदोलनात मात्र फार क्रूर भूमिका घेतली. त्यांनी आंदोलकांवर लाठी हल्ला नको करायला पाहिजे होता. त्यांनी रोष व्यक्त करणाऱ्या सामान्य नागरिकांवर अश्रुधुराचा मारा नको करायला पाहिजे होता. ज्या पद्धतीनं अंतरवली सराटी इथं आंदोलकांवर लाठी हल्ला केला गेला, तसाच लाठी हल्ला कालच्या आंदोलनावर झाला, जे अतिशय चुकीचं होतं. म्हणून आंदोलकांना हातात दगडं घ्यावी लागली. नशीब मानावं, यात कोणताही धर्म अँगल नव्हता. धर्माचा अँगल जो नेहमी शोधला जातो ना कोणत्याही गुन्ह्यामध्ये, तो धर्माचा अँगल यात नव्हता. जर मुस्लिम असते तर सरकारच्या दरबारी भाट असलेल्या त्या मीडियानं आणि पत्रकारांनी दहशतवादी पाकिस्तानी असल्याचं त्यांना लेबलिंग केलं असतं. शीख असते तर खलिस्तानी म्हटलं असतं. मागासवर्गीय असते तर माओवादी नक्षलवादी म्हटलं असतं. पण इथं काहीच करता येत नव्हतं आणि ही सरकारची हातबलता होती. पण ही एकच घटना अशी होती का? अशा घटना रोज शेकडोंनी घडत आहेत. एक आकडेवारीच सांगतो तुम्हाला. आपल्याकडे तासाला चार आणि वर्षभरात बत्तीस हजार बलात्कार होतात बरं का. दर तासाला किमान पन्नास हजार महिलांना मारहाण केली जाते. बलात्कारांच्या नव्वद टक्के प्रकरणातील आरोपी हे पीडिताच्या परिचयाचे असतात, म्हणजे त्यांच्याच घरातले, त्यांच्याच ओळखी पाळखीचे असतात. मात्र बलात्काराच्या काही मोजक्याच घटना वगळल्या तर फक्त काही घटनांनाच मुबलक प्रसिद्धी मिळते. आता तुम्ही एन डी टी व्हीवरील या बातम्यांचे स्क्रीनशॉट बघा. बदलापूरमध्ये आंदोलन चालू असताना देशात सहा ठिकाणी बलात्काराच्या घटना घडत होत्या. काही दिवसांपूर्वीच नालासोपाऱ्यात असंच एक भयानक कृत्य उघडकीस आलं, पण त्याचा गवगवा झाला नाही. दहा ऑगस्ट रोजी नालासोपाऱ्यातील यादवेश विकास शाळेतील अमित दुबे या शिक्षकाचं हे कृत्य बघा.
आरोपी अमित दुबे, ज्याचं वय तीस वर्ष आहे, हा नालासोपारा पूर्वेच्या संतोष भुवन इथल्या यादवेश विकास इंग्रजी शाळेत शिक्षक आहे. या शाळेत शिकणाऱ्या चौदा वर्षाच्या विद्यार्थिनीला धमकावून तिच्या शाळेत तसेच शिकवणी वर्गात हा नराधम बलात्कार करत राहिला. पाच महिने त्याने या विद्यार्थीवर हा अत्याचार केला. एकदा मुलगी वर्गात बेशुद्ध पडल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. हा शिक्षक जेव्हा या मुलीला त्रास देत होता तेव्हा त्यांनी शाळेच्या मुख्याध्यापकांकडे तक्रार केली होती, मात्र त्यांनी गप्प राहण्यास सांगितलं असा आरोप मुलीच्या कुटुंबियांनी केलेला आहे. शाळेबाहेर संतप्त पालकांनी आंदोलन देखील केलं होतं. यापूर्वी शाळेतील वीस ते पंचवीस मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचा आरोप पीडित मुलीच्या भावानं केला आहे. शाळेतील शिक्षिका देखील या अत्याचाराला बळी पडलेल्या असून त्या शिक्षिकांनी सुद्धा शाळा सोडल्याचं त्या तिच्या भावाने सांगितलं. माझी बहीण शाळेत बेशुद्ध पडली, मात्र शाळेनं प्रकार दडपला आणि आरोपींना पाठीशी घातलं असा आरोपही पीडितेच्या कुटुंबांनी केलेला आहे. badlapurचं आंदोलन पेटलेलं असताना चाकोल्यातही सहा विद्यार्थिनींना अश्लील व्हिडिओ दाखवून त्यांचं लैंगिक शोषण केल्याची धक्कादायक घटना समोर आली. तर या घटना ताज्या होत्या तेवढ्यात नाशिकच्या सिन्नर तालुक्यात पुन्हा एकदा एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याची संतापजनक घटना समोर आली आहे. मला अतिशय खेदानं बोलावं लागतंय की जेव्हा बिल्किस बानोच्या बलात्काऱ्यांना फक्त हिंदू मतांसाठी मोकळं सोडलं होतं तेव्हा आपण टाळ्या वाजवल्या होत्या, आपल्यातल्या धार्मिक अस्मिता चेतवल्या होत्या, बलात्कारींना ओवाळलं होतं, त्यांचा सत्कार केला होता ना. तेव्हा त्या सत्कारात सामील झालेले आणि त्यावर मौन बाळगून राहिलेल्या लोकांनी स्वतःच आपल्या लेकीबाळींच्या असुरक्षित राहण्याची हमी घेतली होती. इतकंच नाही तर त्यांनी त्या असुरक्षित कशा राहतील याचीच गॅरंटी उचलली होती. काही दिवसांपूर्वीचं कोलकात्यातलं प्रकरण अजूनही ताजं आहे, पेटलेलं आहे. कोलकात्यातील आरजीकर मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमधील ट्रेनी डॉक्टरच्या हत्येतील आरोपी संजय राय याचे पोलीस अधिकाऱ्यांशी जवळकीचे संबंध होते आणि त्या जीवावर त्याचा हॉस्पिटलमधील कोणत्याही विभागात मुक्त संचार होता, मुक्त वावर होता. ही बाब पीडितेवरील अत्याचाराला कारणीभूत ठरल्याची माहिती आता समोर येते. पश्चिम बंगालचं गृहमंत्रीपद मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्याकडेच आहे. त्यामुळे या सर्व प्रकरणाची थेट जबाबदारी ही त्यांच्याच खांद्यावर असताना त्या कुणाविरोधात उतरून रस्त्यावर निदर्शनं करतायत याचा मला तरी उलगडा झालेला नाही. ममता बॅनर्जी स्वतःची जबाबदारी झटकत आहेत की पोलीस प्रशासन त्यांना भीक घालत नाहीये हे त्यांचं त्यांनाच ठाऊक. पण अशा स्थितीत ममता बॅनर्जींनी पदावरून पाय उतार होणं हे नैतिकतेला धरून आहे. पण आता नैतिकता शिल्लक असलेला एक तरी सत्ताधीन राजकारणी कोणी आहे का? तुम्ही तरी सांगू शकता का? मला तरी दिसत नाहीये. मग यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तरी मागे कसे राहतील? एरवी गल्लीबोळातल्या गणपतीला भेटी देणारे मुख्यमंत्री, गरब्याला भेटी देणारे मुख्यमंत्री त्यांच्या जिल्ह्यात इतकं मोठं आंदोलन होऊन देखील ते तिथं साधे फिरकले देखील नाहीत. उलट त्यांनी आंदोलकांवर केलेल्या लाठी हल्ल्याचं समर्थनच केलेलं आहे. बदलापूरकरांनो लक्षात घ्या, त्यांनी समर्थन केलंय. बदलापुरात नागरिक शांततेत आंदोलन करत होते. शाळेला, शिक्षकांना, व्यवस्थापकांना, तिथल्या पोलिसांना, सरकारला जाब विचारावा इतकाच त्यांचा हेतू होता.
पण ह्या बॅनरमुळे, जो बॅनर दिसतो ना तुम्हाला, या बॅनरमुळे त्यांचं पित्त खवळलं. महिला आंदोलक कॅमेरा समोर म्हणत होत्या की आम्ही सरकारला पाचशे रुपये अधिकचे टाकून दोन हजार देतो, पण आम्हाला सुरक्षा द्या. मुख्यमंत्री शिंदेंचं हे चीड आणणारं वक्तव्य तुम्ही एकदा पहा.
हे जे कालचं जे आंदोलन होतं हे पॉलिटिकल मोटिवेटेड होतं असं माझं म्हणणं आहे. कारण इतक्या फटाफट कधी आंदोलन जेव्हा होतं ते स्थानिक लोक असतात, तिथं स्थानिक लोक हाताच्या बोटावर मोजण्या इतके होते आणि इतर ठिकाणून गाड्या भरून भरून त्या ठिकाणी आंदोलनकर्ते आले होते आणि मंत्री महोदयांनी समजून त्यांच्या सगळ्या मागण्या ज्या मागण्या होत्या त्या सगळ्या पूर्ण केल्या तरी हटायचं काम नाव घेत नव्हते. याचा अर्थ त्यांना हे बदनाम करायचं होतं सरकारला. या छोट्या बच्चूची दुर्दैवी जी घटना घडली त्याचं राजकारण करणं खरं म्हणजे ज्यांनी केलंय त्यांना लाज वाटली पाहिजे, शर्म वाटली पाहिजे. हे जे आले होते ते लेक लाडकी, मुख्यमंत्री माझी लाडकी लाडकी बहीण योजना ते बोर्ड घेऊन आले होते. असे काय कुठे आंदोलन असतात का? विरोधकांना माझं एवढंच सांगणं आहे, हे जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी काय त्यांच्या जिवारी लागलेली आहे, त्यांची पोटदुखी पोटसूळ उठलेला आहे, हा कालच्या आंदोलनातून.
महिलांनी जेव्हा लाडकी बहीण योजनेवर राग व्यक्त करायला सुरुवात केली ना, तेव्हा हे आंदोलन उधळण्याची सुरुवात झाली. तोपर्यंत आंदोलन शांततेत चालू होतं. ते कोणी वेगळं सांगायला नको, कारण शहाणी माणसं जी आहेत ना ती फुटेजेस पाहून समजून गेलीच असतील की हे आंदोलन कोणी उधळलं. आंदोलकांवर लाठी हल्ला केला गेला, अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडल्या गेल्या. आदर्श शाळा आणि त्यांचं प्रशासन, त्यांचं व्यवस्थापन हे अतिशय माजोरडं आहे आणि याचा अनुभव अनेकांनी याआधीच घेतलेला आहे. खरं तर शाळेलाच या प्रकरणात सहआरोपी केले पाहिजे, कारण त्यांनी शाळेचं C C T V footage delete केलंय, नष्ट केलेलं आहे. त्यांनी पालकांवर दबाव आणलाय. पोलिसांनी देखील पालकांना ताटकळत ठेवलं, म्हणून या ताटकळत ठेवणाऱ्या पोलिसांवरही सहआरोपी असल्याचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. पण ज्यांच्या ज्या ज्यांच्या हातामध्येच हा गुन्हा दाखल करण्याचे अधिकार आहे ते जर समजा अशा पद्धतीने वागत असतील तर मला सांगा बरं, या प्रकरणात न्याय कोणी द्यावा? मी तुम्हाला सगळ्यांना निक्षून सांगतो की आदर्श शाळा आहे ना, ही संघाची शाळा आहे. संघाचे स्वयंसेवक तयार करणारी फॅक्टरी म्हटलं तरी चालेल. या प्रकरणात पालक हिंदू, आरोपी पण हिंदू, पोलीस हिंदू आणि सरकार पण हिंदुत्ववादीच. आता कोणतं नरेटिव्ह लावणार आहेत? बलात्कार हा अमानवीय गुन्हा आहे, मग तो मंदिरातल्या पुजाऱ्यानं केलेला असो किंवा सफाई कर्मचाऱ्यानं, तो एका लहान मुलीवर असो किंवा तीस वर्षाच्या डॉक्टरवर, नाहीतर पंच्याऐंशी वर्षाच्या वृद्धेवर, तिथे हिंदू मुस्लिम असं काही नसतं. आपण सिलेक्टिव्ह होऊन वागायचं नसतं हेच आपल्याला कळत नाही. Badalapur प्रकरणी आता सरकारनं उज्ज्वल निकम या माणसाला वकील नेमलंय. यावरून कळतंय की सरकार या प्रकरणी किती गंभीर आहे आणि सरकारला या केसमध्ये पीडितेला न्याय मिळवून द्यायचा आहे की नाही.
कारण उज्ज्वल निकम स्वतः भाजपचे आहेत, ते भाजपच्या तिकिटावर लढलेले आहेत. या सरकारात बसलेल्यांचा हिंदुत्ववाद हा फक्त हिंदूंना मूर्ख बनवून सत्तेत येऊन तिजोरी लुटण्यापुरता मर्यादित आहे. लोककल्याणाशी त्यांचं घेणं देणं नाही, लोकांच्या न्यायाशी घेणं देणं नाही, सामाजिक न्यायाशी घेणं देणं नाही. ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांच्यावरच लाठीचार्ज झालाय, अश्रुधुराने त्यांनाच रडवलं या पोलिसांनी आणि सरकारनं. आंदोलन चिघळवून आंदोलन मोडीत काढण्यास सफल झालंय हे सरकार. आता प्रश्न हा उरतो की त्या चिमुरड्यांवर झालेल्या अत्याचाराचा निषेध म्हणून या सगळ्या महिला त्या लाडक्या योजने लाडकी बहीण योजनेचे पैसे सरकारला परत करतील का? घटना बदलापूरमध्ये घडली, पण मीरा भाईंदरच्या महिलांनी पुढे येत सरकारने जे त्यांना लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये दिले होते त्या महिलांनी ते पंधराशे रुपये तहसीलदारांना निषेध म्हणून परत केलेले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे सामाजिक न्याय मंत्री देखील आहेत, पण तरीही त्यांना सामाजिक न्यायाशी काहीही घेणं देणं नाही हेच यातून दिसतंय. मला फार काही बोलता येत नाहीये, मला भीती वाटते. भीती म्हण भीती या गोष्टीची की मी बोलावं तरी कसं ह्या विषयावर, मला बोलतानाच प्रचंड चीड येते. आता चोवीस तारखेला चोवीस ऑगस्टला बदलापूरमधून महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे आणि ही हाक यावेळेस विरोधी पक्षांच्या अनेक नेत्यांनी विरोधी पक्षांनी दिलेली आहे. या बंदमध्येही सगळ्यांनी सहभागी व्हावं असं मी तुम्हा सगळ्यांना आवाहन करतो. आपण जिथे कुठे असाल त्या ठिकाणाहून या बंदमध्ये सहभागी होऊ शकता. आज ते लेकरू आहे, उद्या कदाचित आपल्या घरातलं लेकरू असलं तर आपल्या घरातल्या महिला ह्या घरातही सुरक्षित नसतात, बाहेरही सुरक्षित नसतात. अशा पद्धतीच्या असुरक्षित राज्याची, असुरक्षित देशाची, असुरक्षित वातावरणाची मागणी आपण सरकारकडे केली होती का? नाही ना. जबाबदारी आपली आहे, आपण कसं वागलं पाहिजे. आणि सगळ्यात मोठी जबाबदारी या गोष्टीची आहे की हे लोक, हे सत्ताधारी, हे आपणच निवडून दिलेले. आपण जर नीट निर्णय घेऊन आपलं चारित्र्य, आपली नैतिकता जिवंत ठेवून जर आपण राजकारणी निवडले तर उद्या कुणाची हिंमत होणार नाही की तुझा बलात्कार झालाय का, तू इतकी चिडून बोलते, हां माझी योजना खराब करण्यासाठी हे सगळे विरोधकांनी पाठवलेले लोक होते, असं बोलायची हिंमत कोणी करणार नाही. प्रश्न राहिला बाजूला त्याला लहानग्या मुलीवर झालेल्या अत्याचाराचा, आणि इथे प्रत्येकाला आपल्या श्रेयवादाचीच गोष्ट आणि गरज पडलेली आहे. हे होता कामा नये. महाराष्ट्र असा नव्हता आणि महाराष्ट्राची ही इमेज अशीच राहता कामा नये. धन्यवाद. भेटूयात नवीन विषयासह आणि नवीन गोष्टीसह. तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहिलं पाहिजे, आंदोलन थांबलं नाही पाहिजे. धन्यवाद.